मंडळी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे या अगोदरच्या व्हिडिओत मी तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गासुक्ताबद्दल महत्त्वपूर्ण माहिती सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केला वल्गासुक्ताचे कोणकोणते लाभ आपल्याला होतात हे वल्गासुक्त कधी वाचावं हो, कसं वाचावं ही हो। संपूर्ण माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आपल्या स्वामी समर्थ सेवा मार्गाचे जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये हे अथर्व वेदोक्त वल्गासुक्त आणि पांढरी मुरे याचा कसा उपयोग होतो आणि आपण आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा या वल्गासुक्ताचा कसा लाभ घेऊ शकतो ही संपूर्ण माहिती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली आज आपण नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अथर्व वेदोक्त वल्गासुक्त अकरा वेळा पठण करणार आहोत म्हणणार आहोत माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा म्हणा त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ तुमचं जर डोकं हात किंवा पाय जर दुखत असेल किंवा शरीराचा कोणताही भाग जर दुखत असेल तर त्यावर उजवा हात ठेवून माझ्याबरोबर हे वल्ग सुक्तं तुम्हीसुद्धा म्हणा म्हणजे तुम्हाला लगेचच अनुभव येईल अगदी शंभर टक्क्यातून सत्तर टक्के तरी तुम्हाला लगेचच फरक जाणवेल अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे हे अथर्व वेदोक्तवल्गा सुक्त आहे याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला इथं सांगत आहे अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त श्री गणेशाय नमहा याम ते रामे पात्रे याम चक्रु मिश्रे धान्ये आम्ही मासे कृत्याम याम चक्रुं पुन्हा प्रतिहरा मि ताम या ते चक्रु कुक वाका वजे वायाम याम कुरिरिणी आव्याम ते कृत्याम याम चक्रुम पुन्हा प्रतिहरा मि ताम या, हे नामो या ते चक्रे शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रु पुन्हा प्रती हरामि ताम या ते चक्रुर्मुलया बलगवा नरच क्षेत कृत्याम्यां चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्रुर्गा पदे पूर्वाघना उत दुषित या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्र सभायाचक्रुधिवक्षीकृत्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्रुसेनांचक्रुषायुधे दनुम्ही कृत्याम्याांच चक्र पुन्हा या ते कुपे वदू श्मशानवा निचरनु सदनी कृत्याम्याम पु प्रती हरामि ताम या ते चक्रोत् पुरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां रोखो निर्दा क्रव्याद पुन्हा प्रति हरामि ताम अपैते ना जेणा ताम प्रतेत ता प्रहीनमसि अधीरो मर्यादेभ्यम संराचिया चकारण शशाक कर्तृस्रे पादुमिर चकार भद्रमसे भगो भगवदभ्यम श्रीगणेशाय नम ते चक्रुरामे पाे याक्रुर्मिश्रे धानेे आमे मासेम्याक्रुम या ते चक्रुपुक वाका वजे वायां कुरिरी आव्याम ते कृत्याम्याांक्रुप पुती हरामि ताम या ते चक्रुरे शके शपे पशुनामो भयादि गदर्भे चक्रुप प्रती हरामि ताम या ते चक्रुर्मुळया वलगवा नरच क्षेत्रे ते कृत्याम्याम चक्रुप्हा प्रती हरामि तां हरामी हरामी या ते चक्रगायापदे पूर्वाग्ना उत दशत शालांकृ्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्र सभा या चक्रु हृदिव अक्षयशी कृत्या मिंचक्रु पु प्रति हरामि ताम या ते चक्र सेनायां या चक्र ऋषवायुधे दंधुकृत्याांचक्रु पु प्रति हरामि ताम या ते कुपे वदु श्मशान निचरखनु सदने कृत्या चक्रु पु प्रती हरामि तांक्रुपुरुरषास्ते अग्नोशंके शुकेसयां रोखो निर्द क्रव्याद पु प्रती हरामि ताम अपैतेनाे ताम प्रतेत ता प्रहिनसि अधीरो मर्यादेभ्यम संराचित्या यचकारक कर्तृस्रे पादुमुंगिर चकार भद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम या चक्रुरामे पात्रे या चक्रुम मिश्रे धान्ये आम्ही मासे चक्रु पु प्रती हरामि ताम या चक्रुपुक वाका वजे वायां कुरेरीं आव्यां ते कृत्याक्रुप पुन्हा प्रती हरामि हे रेहे पशुनामो भयादि गदर्भे यांचक्रु पु प्रती हरामि तां या ते चक्रुर्मुलया वलगवा नरचं क्षेत्रे ते कृत्याम्याम चक्रुप पुन्हा प्रती हरामि तां या ते चक्रुर्गापदे पूर्वाघ्ना उत दशित शालांकृत्रु पु पुन्हा प्रती हरामि ते या दिने अक्षयीकृत्या यां चक्रुं प्रती हराम तां चक्रु से या ते चक्र सेनांचक्रु ऋषवायुधे दंधुकृतम्याांचक्र पुन्हा प्रती हरामि था या ते कुपे वदु श्मशान निचरण सदनीकृ्याम्यां नि चक्रु पु प्रती हरामि ताम थार थार या ते चक्रुत् पुरुषास्ते अग्नोशंके शुकेचयां थार लोक थार निर्दा थार क्रव्याद पुन्हा प्रती हरामि अपैदेना जभारेणा ताम प्रतेत प्रहिनसि अधीरो मर्यादेरभ्यम समजमराजे्या यच कारण शशक कर्तृशस्रे पादुंगिर चकारभद्रमस भगो भगवद्भ्यमश्रीगणे नम ते चक्रुरामे पाे याक्रुर्मिश्रे धाने आमे मासे चक्र पुन्हा प्रती हरामि ताम याे चक्रुपुक वाका वजे वायां कुरिरी आव्याम ते कृत्याक्रुम पुन्हा प्रती हरामि ताम याे चक्रु रेह शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रुपुनांप प्रती हरामि तांते चक्रुर्मुळया वलगवा नरच क्षेत्रे ते कृत्यामी आमच्या क्रुम पुन्हा प्रतिहरामी ता या ते चक्रुराह्या पूर्वाग्ना उत दुषित शालायम कृत्याम या चक्रुम पुन्हा प्रतिहरामी ताम या ते चक्रुर या चक्रुरधी देवने अक्षेशी कृत्याम या चक्रुम पुन्हा प्रतिहरामी ताम या ते चक्रुसेनायाम या चक्रुरिश्वायुधे दंदुमी कृत्याम या चक्रुम पुन्हा प्रतिहरामी ताम या ते कृत्या कुपे वदधू स्मशाने वा निचरक्नु सद्यने कृत्याम या चक्रुम पुन्हा प्रतिहरामी या ते चक्रुर पुरषास्ते अग्नोशंके शुकेसयां लोक निर्दा क्रव्याद पु ताम अपैतेना जर ना ताम प्रतेत ता प्रहिनसि अधीरो समजमरा संजमराजित्या ये करते पादु चकार शशाक कर्तृस्रे पादुमुंगिर चकार भद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम ते चक्रुरामे पात्रे या चक्रुर्मिश्रे धान्ये आम्ही मासे चक्रु पु प्रतिहरामि तां या ते चक्र फुक वाक वजे वायां गुरीम आव्याम ते कृत्याक्रुम या ते चक्रु रेहे शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रुं पुन्हा प्रती हरामि ताम या ते वलग वा नरच क्षेत्रे ते कृत्याम्याम चक्रुं पुन्हा प्रती हरामि ताम या ते चक्रुर्गापदे पूर्वाघ्ना उतदशीत शालांकृ्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्रुसभाया या चक्रुरधिदेवने अक्षयीकृत्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते से नायां या सेनायां या चक्रु ऋषवायुधे चक्रुं पुन्हा प्रती हरामि कृत्या कुपे वदु श्मशान निचरण सदनीकृत्याम्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्र पुरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां रोको निर्द्याक्रव्याद पुन्हा प्रती हरामि अपैदेना जभारेणा तां प्रतेत प्रहिनसि अधीरो मर्यादेभ्यम संजमराजिद्या शशाक नशक कर्तृस्रे पादुंगिर चकार भद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम या चक्रुरामे पाे याक्रुमिश्रे धान्ये आमे मासे मासेम यााम चक्रुपुनाम प्रती हरामि चक्रुफ वाका वजे वायां कुरी आव्याम ते कृत्याक्रुप पुती हरामी चक्रुरे शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रु पुन्हा प्रतरा या ते चक्रुर्मुलया वलग वा नरचं क्षेप्रे कृत्याम्याम चक्रुप्हां प्रती हरामि ताम या ते चक्रगाह्यापते पूर्वाघना उत दशत शालांकृ्या चक्रुपुंप प्रती हरामि ताम या ते चक्र सभायाचक्रुध दिदेवने अक्षयीकृक्रुप पुन्हा प्रती हरामि ताम या ते चक्रुसेनांचक्रुष्युधे दंधुमृतम्याांचक्रुप्हा प्रती हरामि ताम या ते कुपे वदु वा निचरक्नु सदने कृत्यांचक्रूं पुन्हा प्रति हरामि ताम या ते चक्रोत्पुरषास्ते अग्नोशंके शुकेसयां लोको निर्दा क्रव्याद पुन्हा प्रती हरामिता अपैते ना जभारेणा ताम प्रतेत ता प्रहीनमसि अधीरो मर्यादेभ्यम समजमराचित्या यचकारण शशाक कर्तृस्रे पादुमुंगिर चकार भद्रमसे भगो श्री श्रीगणेशाय नम याम ते चक्रुरामे पात्रे याम चक्रु मिश्रे मासे कृत्याम याम चक्रु पुन्हा प्रती हरामी ताम या ते चक्रु कुक वाका वजे वा याम कुरिरिनी ते कृत्याम याम चक्रु पुन्हा प्रती हरामी ताम या ते चक्रुरे हे पशुनामो पशू नामो भयदधी गदर्भे कृत्याम याम चक्रु पुन्हा प्रती हरामी ताम या ते चक्रुर्मुलया वलग वा नरचम क्षेत्रे ते कृत्याम याम चक्रु पुन्हा प्रती हरामी ते पते, मिया प्रती हरामी या ते चक्रगाह्यापते पूर्वाघ्ना उत दशित या चक्रु पु प्रति हरामि ताम या ते चक्र सभा या चक्रु हृदिव अक्षयशी कृत्या मिचक्रु पु प्रति हरामि ताम या ते चक्र सेनायां या चक्र ऋषवायुधे दंधुकृत्याांचक्रु पु प्रति हरामि ताम या ते कुपे वदु श्मशान निचरनु सदनीकृ्या चक्रु पु प्रति हरामि ताम या ते चक्रुपुरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां लोक निर्दक्रव्याद पुन्हा प्रति हरामि ताम अफैतेना जभारेणा ताम प्रथेत प्रहीनमसि अधीरो मर्यादेभ्यम संजमराचियाे चकारक कर्तृस्रे पादुमुंगिर चकार भद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम या चक्रुरामे पाे या चक्रुम मिश्रे धान्ये आमि मासे चक्रु पुपती हरामि चक्रुफ वाका वजे वायां कुरिरिणी आव्याम ते तां या ते चक्रुरे शके पशुनामो भयादि गदर्भे यांचक्रु पु प्रती हरामि तां या ते चक्रमुळया वलगवा नरचं क्षेत्रे ते कृत्याम्याांचक्र पुन्हा प्रतिहरामि तां या ते चक्रुर्पदे पूर्वाघ्ना उतदशीत शालांकृत्या चक्रु पु प्रती हरामि तां या ते चक्र या चक्रुध दिने अक्षयीकृत्या चक्रु पु प्रती तां या ते चक्र सेनांचक्रु या ऋषायुध्ये दंधुकृत्याम्याांचक्रु पु प्रती हरामि ताम या ते कुपे वदशानिवाचरणु सदनीकृत्याम्यांचक्रु पु पुन्हा प्रती हरामिरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां रोखो निर्दा क्रव्याद पुन्हा प्रती हरामि ताम अपैतेना जभारेणा ताम प्रतेत प्रसि अधीरो मर्यादेरभ्यम संजमराजे ये कारण शशाक कर्तृस्रे पादुमिर चकारभद्रमस भगो गणेशाय नम ते चक्रुरामे पाे याक्रुर्मिश्रे धान्ये आम्ही मासेम्याांचक्रुपुनांप प्रती हरामि ताम या ते चक्रुपक वाका वजे वायां कुरिरी आव्याम ते कृत्याक्रुम पुन्हा प्रती हरामि ते रेह शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रुप्नां प्रती हरामि तांते वलग वा नरच क्षेत्रे कृत्याम्याांच चक्र पुन्हा प्रती हरामि तांक्रुर्गाह्यापदे पूर्वाघ्ना उतदशाला चक्रु पु प्रती हरामि ताम या ते या सभायाचक्रु हृदिवने अक्षयशी कृत्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्र सेनांचक्र ऋषवायुधे दंधुकृत्याांचक्रुपु प्रती हराम या ते कुपे वदु श्मशान निचरनु सदने कृत्या चक्रु चक्रुं प्रती हराम तां या ते चक्रो पुरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां लोको निर्दा क्रव्याद प्रति हरामि ताम अफैते ना जभारेणा ताम प्रथेत ता प्रेनसि अधीरो मर्यादेभ्यम संजमराचियाचकार शशाक कर्तृस्रे पादुमुंगिर चकार भद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम ते चक्रुरामे पात्रे या चक्रोर्मिश्रे धान्ये आमे मासे चक्रु पु प्रती हरामि तां ते ते या, या, ते या ते चक्र वाक वजे वायां गुरीम आव्याम ते कृत्याक्रुम या ते चक्रुरे शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रु पुन्हा प्रती हरामि चक्रुर्मुलया वलग वा नरच क्षेत्रे ते कृत्याम्याम चक्र पुन्हा प्रती हरामि ताम या ते चक्रुर्गा पदे पूर्वाघ्ना उत दुषित शालाम्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्रुसया या चक्रुरधिदेवने अक्षयीकृत्या मिन चक्रुम पुन्हा प्रती हरामि चक्रुसेनां या चक्रुष्युधे दंधुकृत्याांचक्रु पु प्रती हरामि ताम या ते कुपे वदु श्मशान निचरणु सदनीकृत्या चक्रु पु प्रती हरामि ताम या ते चक्र पुरुषास्ते अग्नोशंके शुकेसयां रोखो निर्दा क्रव्याद पुन्हा प्रती हरामि ताम अपैदेना जभारेणा ताम प्रतेत प्रहिनसि अधीरो मर्यादेरभ्यम संजमराजित्या यचकार नशक कर्तृस्रे पादुमुंगिर चकारभद्रमस भगो भगवद्भ्यम श्रीगणेशाय नम या चक्रुरामे पाे याक्रुर्मिश्रे धान्ये आमे मासेम याा चक्रुप पु तांते चक्रुपुक वाका वजे वायां कुरिरी आव्याम ते कृत्याक्रुप पुती हरामि चक्रुरे शके पशुनामो भयादि गदर्भे चक्रु पुन्हा प्रतरा या ते चक्रुर्मुलया वलग वा नरचं क्षेप्रे कृत्याम्याांचुपु प्रती हरामि ताम या ते चक्रुर्पते पूर्वाघना उत दुशित शालाम्या चक्रुपांती हरामि ताम या ते चक्र या दिदेवने अक्षयीकृत्या चक्रुपांती हरामी चक्र सेनांचक्र ऋषायुधे दंधुमेकृत्याांचक्रुपांती हरामि ताम या ते कुपे निचरक्नु સદનીકૃતિ યમ ચક્રુ પુન્ં પ્રતિ હરામી તાં યા તે ચક્રોત્પુરુષાસ્તે અગ્નો શંકે શુકેચા લોક નિર્દામ પ્રતિ હરામિ તાં અપૈના જભારે તાં પ્રતિત પ્રહિનમસી અધીરો મર્યાદેરભ્ય સમજમરાચિચારશાકર્તું શસરે પાદરી ચકાર ભદ્રમ્યસ ભગ ભગવદ્ધ્ય કૃત્યાં કૃત वल्गिनं मूलीनं शपतेयम् इन्द्रस्तं हन्तु महता वधेर्नाग्निर्विन्द्यत्वस्तया इति अथरो वेदोक्तवल्गासुक्तं सम्पूर्णम्